पावसाळा आला की आपोआप आपल्याला, आपल्या मनाला किंवा आपल्या पोटाला असे कुरकुरीत चटपटीत पदार्थ चहासोबत खावेसे वाटतात, बरोबर आहे ना? म्हणूनच आज आपण बाहेरून स्नॅक्स विकत आणण्यापेक्षा मैद्याचा वापर न करता मुगाच्या डाळीची मस्त कुरकुरीत मसाला शंकरपाळी करतोय, ती सुद्धा पुडाची. वाटताना अवघड वाटत असली तरी रेसिपी एकदम सोपी आहे. चला करूया मुगाच्या डाळीची मसाला शंकरपाळी.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त कुरकुरीत मुगाच्या डाळीची मसाला शंकरपाळी कशी करायची ते बघतोय. करायला खूप सोपी आहे. मुख्य म्हणजे इथं आपण जराही मैदा वापरला नाही. शंकरपाळी म्हणलं की आपण शक्यतो मैद्याचीच करतो, पण इथं आपण मैदा न वापरता मुगाची डाळ आणि गव्हाचं पीठ वापरले, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. एकदा केली की महिनाभर टिकते. आता पावसाळा चालू आहे, चहासोबत काही मस्त कुरकुरीत खायचं असेल तर हे एक स्नॅक नक्की करून ठेवा. मुख्य म्हणजे इतक्या कमी साहित्यामध्ये तयार होते आणि आपल्या रोजच्या साहित्यात तयार होते. तुम्ही आत्ता जरी म्हटलं ना तरीसुद्धा करायला घ्याल, कारण सगळं साहित्य तुमच्या घरात अगदी सहज उपलब्ध असणार आहे. त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. आता यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर त्यासाठी इथं मी घेतली 1 कप पिवळी मूगडाळ. ही मूगडाळ कोरडी असताना 1 कप घेतलेली आहे, वजनाने 200 ग्रॅम असेल. ही स्वच्छ धुतली आणि 2 ते 3 तासात पाण्यामध्ये भिजत ठेवली. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धा टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, अर्धा टीस्पून रेड चिली फ्लेक्स जे पूर्णपणे ऐच्छिक आहेत, 1 टेबलस्पून कसुरी मेथी, पाव टीस्पून हळद, चवीपुरतं मीठ, 2 टेबलस्पून बारीक रवा आणि 1.5 कप गव्हाचं पीठ. आणि यासाठी आपल्याला साठा करायचा आहे. त्यासाठी आपण 3 ते 4 टेबलस्पून तांदळाची पिठी आणि 2 टेबलस्पून पातळ केलेलं साजूक तूप घेतलं आहे. तर साहित्य बघितलं, आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथं आपण बघितलं आहे ही मुगाची डाळ मी 2 ते 3 तास भिजवली. फार भिजवण्याची गरज नाही, 2 तासात आरामात भिजते. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवायची आहे आणि याच्यातलं जास्तीचं पाणी निथळून काढायचं आहे. तर डाळ मी स्वच्छ धुवून एका चाळणीवर निथळायला ठेवली आहे. आता मुगाची डाळ खूप जास्त पाणी ओढून घेते, आपल्याला ही बारीक वाटून घ्यायची आहे. ती वाटत असताना मिश्रण पातळ होता कामा नये, त्यामुळे आता पाणी शोषलेलं तर आपण काढू शकत नाही. त्यामुळे आपण काय करूयात, यातलं जे काही जास्तीचं पाणी आहे ते निघून जावं म्हणून ही चाळणी याच्यावर अशीच एक 5 मिनिटासाठी अशीच ठेवू, म्हणजे जास्तीचं पाणी निघून जाईल. तर एक 5 मिनटं डाळ आपण निथळायला ठेवली होती, बऱ्यापैकी जास्तीचं पाणी निघून गेलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला थोडी थोडी करून एकदम बारीक वाटून घ्यायची. तर इथं मी मुद्दामहून मिक्सरचं चटणीचं भांडं घेतलं आहे, ज्याच्या पात्याला खूप चांगली धार असते आणि एकदम बारीक वाटलं जातं. तर यामध्ये मी थोडीशी डाळ घेतली.
सुरुवातीला पाणी न घालता याला बारीक वाटून घेऊ. तर पाणी न घालता मी याला वाटून घेतलं, पण हे असं रवाळ राहतंय. आता या स्टेजला यामध्ये थोडंसं पाणी घालूयात, अगदी चमचाभर, आणि याला बारीक वाटूयात. आता तुम्ही म्हणाल आधी डाळ निथळून घेतली, आता परत पाणी कशासाठी? तर डाळ किती पाणी ओढून घेते याच्यावर आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला वरून किती पाणी घालावं लागेल. बऱ्याचदा काय होतं, आपण डाळ अशीच वापरतो, निथळून घेत नाही, मग मिश्रण खूप पातळ झाल्यानंतर मग खूप जास्त गव्हाचं पीठ त्याच्यात ॲड करावं लागतं. त्यामुळं आधी चांगली निथळून घ्या आणि गरज लागली तर वरून पाणी घाला. तर आता मी याच्यात पाणी घातलं आहे अगदी चमचाभर. आता याला एकदम बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, अशी मी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे ही डाळ. ही डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढली. आता उरलेली सगळी डाळ आपण अशीच एकदम बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, सगळी डाळ मी अशी वाटून घेतली, इतपत पातळ झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. काळी मिरी पूड, कसुरी मेथी, ओवा, रेड चिली फ्लेक्स घालणं ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील, फक्त ते असं दिसायला छान दिसतात म्हणून मी वापरते. हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे बारीक रवा. आता याला मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण रवा घातला आहे ना, तर एक 5 मिनिटं याला असंच ठेवून देऊ, म्हणजे रवा चांगला भिजला जाईल आणि मग गव्हाच्या पिठाचा अंदाज चुकणार नाही. तर एक 5 ते 6 मिनिटं आपण याला भिजत ठेवलं होतं आणि रवा चांगला भिजला गेला आहे. आता आपण यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर मी अंदाजे 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपल्याला जसं लागेल, जेवढं मावेल तेवढं पीठ घालत जायचं आहे. सुरुवातीला मी अर्धं पीठ मिसळून घेते. तुम्ही पाणी किती वापरलंय वाटत असताना, मिश्रण किती पातळ झालंय याच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला गव्हाचं पीठ किती वापरावं लागणार आहे. तर मी सगळं 1.5 कप पीठ घातलंय. आता याला एकदा मळून बघूयात, लागलं तर वर अजून पीठ ॲड करू. तर मी 1.5 कप पीठ घातलंय, पण तरी हे पातळ आहे, आपल्याला कणिक कशी घट्ट असते तसं मळायचं आहे, त्यामुळं मी जास्तीचं अजून गव्हाचं पीठ ॲड करते. आता याला मिक्स करूयात. तर हे बघा, याला मी मळून घेतलं आहे आणि आपण पहिल्यांदा 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, त्यानंतर परत मला 1 कप पीठ लागलं. तर आपण किती पाणी वापरतो त्याच्यावर पिठाचा अंदाज कमी जास्त होतो. तर हे बघा, इतपत सैल ठेवलेलं आहे, खूप अगदीच पातळ करायचं नाही किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही. आता आपण काय करूयात, याला थोडंसं तेल लावून घेऊ. तर तेल लावून मी याला एकसारखं करून घेतलं आहे. आता याच्यावर झाकून याला एक 10 मिनटं भिजत ठेवू. तर एक 10 मिनिटं पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे आणि हे बघा, अगदी मस्त आपलं पीठ तयार झालं आहे. आता लगेच आपण याला लाटायला घेऊ. तर या पिठातला एक मोठा गोळा मी काढून घेतला. इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये याला बुडवून घेऊया आणि याला लाटून घेऊ.
लाटत असताना लागेल तसं थोडं थोडं गव्हाचं पीठ लावायचं आहे, खूप पण पीठ लावू नका. तर याला मी लाटून घेतलं. आपली चपाती कशी असते तेवढं जाड लाटलं आहे. आता आपण मगाशी जे तूप घेतलं होतं ना, ते तूप याला ब्रशने किंवा हातानेच चांगलं पुसून लावायचं. खूप तूप लावायचं नाही, अगदी एक पाव चमचा तूप एका पोळीला लावायचं आहे. तूप लावलं, आता याच्यावर ही तांदळाची पिठी भुरभुरायची आहे. किंवा तुम्ही आपण करंजीला कसा साटा करून घेतो तसा साटा केला आणि तो जर या पोळीला असाच पुसून लावला तरी चालतं. हे लावून घेतलं, थोडंसं असं पसरवून घेऊया आणि याला दुमडून घ्यायचं. दुमडताना एकदा असं दुमडायचं, या प्रकारे चौकोनी करून घेतलं. आता परत गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचे आणि याला लाटून घेऊ. लाटताना चौकोनी आकारच ठेवायचा आहे, पण परत याला मगाशी सारखंच पातळ लाटून घ्यायचं आहे. आता याला लाटून घेतलं आहे, परत याला तूप लावूया आणि तांदळाची पिठी भुरभुरायची. आता याला परत दुमडून घ्यायचं आहे. याला दुमडून घेतलं की फक्त हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं. तर याला आपण लाटून घेतलं आहे. आता आपल्याला याला कट करायचं आहे. तर हे बघा, मी याला ना अगदी असं पातळ पातळ कापून घेणार आहे या प्रकारे. तुम्हाला इथं कळत असेल, साधारण 1 सेंटीमीटर मी जाड ठेवलं आहे आणि असं 2 इंच लांब ठेवलेलं आहे. तर आपण याला कापून घ्यायचं आहे. हे असे फोल्ड्स करून आपण ज्यावेळी लेयर्स करतो ना, त्यामुळं काय होतं की शंकरपाळी छान खुसखुशीत होते, तिला चांगले लेयर्स येतात. आणि आपण आतमध्ये जे तूप लावलं की नाही, तर ते तूप जरी खूप जास्त प्रमाणात लागलं ना तरीसुद्धा शंकरपाळी खूप जास्त तेल ओढून घेते. तर हे बघा, याला मी असं कापून घेतलेलं आहे, याला एका ताटामध्ये काढून घेऊ. तर इथं मी निम्म्या पिठाच्या शंकरपाळी करून घेतलेल्या आहेत, उरलेल्या आपण परत करूयात. आधी मी या तळून घेते. शंकरपाळी तळण्यासाठी कढईत तेल तापायला ठेवलं आहे. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तेल आपलं तापलेलं आहे, तरी एकदा चेक करूयात. तर हे बघा, पिठाचा गोळा टाकला तर बबल्स येत आहेत आणि गोळा पटकन वर येतोय, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलं आहे. आता आपण शंकरपाळी तळायला सोडू. एका वेळी खूप टाकू नका, असं एक एक सोडा.
गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि शंकरपाळी तळून घ्यायची. तर शंकरपाळी टाकल्यानंतर आपल्याला सुरुवातीचा अर्धा मिनिट याला धक्का लावायचा नाही. तिने थोडा आकार धरला, थोडीशी अशी अशी जमू लागली की मग असं गोल गोल फिरून किंवा उलटपलट करून ती तळून घ्यायची. तर गॅस एकदम कमीच ठेवायचा आणि शंकरपाळी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर 3 ते 4 मिनिट लागले मला ही बॅच तळण्यासाठी. आणि हे बघा, एकसारख्या रंगावर ही छान अशी तळून झालेली आहे, छान कुरकुरीत लागायला लागली आहे झाऱ्या लावल्यावर. आता हिला काढून घेऊयात. आणि तुम्ही बघाल ना तर आपण याला लेयर्स दिले होते ना, तर अशी ही फुलली जाते. जरी ही नाही फुलली ना तरीसुद्धा छान खुसखुशीत होते, कारण आपण याला बऱ्याचदा दुमडून केलेलं आहे. त्यामुळं काय होतं, त्याच्यामध्ये लेयर्स सेपरेट होतात आणि ती अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते. तर हे बघा, छान झाली आहे ना खुसखुशीत. गार झाल्यावर अजून मस्त कुरकुरीत होईल. तर हिला काय करायचं, थोडा वेळ निथळून घ्यायचं आणि मग ताटामध्ये काढून घ्यायचं. ही मी अशीच एका बाजूला निथळत ठेवते आहे. आता दुसरी बॅच टाकत असताना आपण काय केलेलं असतं की आधीची बॅच शेवटी शेवटी खूप तळत येऊ नये, करपू नये म्हणून गॅस एकदम कमी करतो. त्यावेळी तेलाचं तापमान कमी झालेलं असतं. दुसरी बॅच जर आपण कमी तापमानाच्या तेलामध्ये टाकली तर ती तेल खूप ओढून घेते. त्यामुळे सुरुवातीला एक 10 सेकंदासाठी गॅस मोठा करायचा, तेल मध्यम गरम झालं की दुसरी बॅच तळून घ्यायची. तर अशाच प्रकारे आपण उरलेल्या सगळ्या शंकरपाळी, मठरी, तुम्हाला जे काय नाव द्यायचं आहे ते तळून घेऊयात. तर इथं आपली सगळी शंकरपाळी मी तळून घेतलेली आहे आणि बघा काय मस्त झालेल्या आहेत. अशा छान याच्या लेयर्स मोकळ्या होतात, मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आज आपण इथं मुगाच्या डाळीची मसाला तिखट शंकरपाळी बनवली, ज्याच्यात आपण कुठेही मैद्याचा वापर केलेला नाही, गव्हाचं पीठ आणि रवा वापरला आहे, मुगाची डाळ भरपूर प्रमाणामध्ये वापरलेली आहे. छान खुसखुशीत शंकरपाळी तयार होते आणि मस्त महिनाभर टिकते. फक्त इथं सांगितलेल्या टिप्स लक्षात घ्या. मुगाची डाळ बारीक करत असताना शक्य होईल तेवढं कमी पाण्याचा वापर करा, डाळ चांगली निथळून घ्या, बसेल तेवढं गव्हाचं पीठ घाला, खूप पातळ ठेवू नका. आणि त्यानंतर शंकरपाळी तळत असताना किंवा लाटत असताना व्यवस्थित लेयर्स करा, चांगलं लाटून घ्या. जर तुम्ही खूप हलक्या हाताने लाटलं तर लेयर्स अशा एकदम मोकळ्या मोकळ्या होतील, म्हणजे त्या पट्ट्या अशा सुटून मोकळ्या होतील. त्यामुळे व्यवस्थित लाटून घ्या आणि तळताना एकदम मंद आचेवर तळा. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, मस्त कुरकुरीत आहे, महिनाभर टिकते. चहासोबत खायचं असेल तर करायला हरकत नाही आहे. एकदा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.